अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुका सकल नागरिकांच्या वतीनं श्रीगोंदा शहर व तालुका कडकडीत बंद. शिवसेना शिंदेगट महिलांच्या वतीनं जोडमारो आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना क्रूरतेनं व अमानवी पद्धतीनं अमरण यातना देऊन त्यांची हत्या घडवून आणणारे दोषी आरोपींना सुद्धा फाशी शिक्षा देण्यात यावी या प्रमुख मागणी घेऊन श्रीगोंदा तालुक्यातील सकल नागरिकांनी उत्स्फूर्तपणे श्रीगोंदा शहर व श्रीगोंदा तालुका हा कडकडीत बंद ठेवला होता. अत्यावश्यक सेवा, भाजी मंडई व शाळा वगळता संपूर्ण व्यवहार हे बंद होते. शनी चौक येथे सकाळी दहा वाजता सकल नागरिकांच्या वतीनं निषेध सभा घेण्यात आली. यामध्ये श्याम जरे, सुनील ढवळे, डॉक्टर अनिल कोकाटे, मनोहर पोटे, भारती इंगावले, मीराताई शिंदे, अश्विनी रणसिंग याचबरोबर स्मितल वाबळे, बाबासाहेब भोस तसेच माजी मंत्री व माजी आमदार बबनराव पाचपुते आदींची भाषणे झाली. श्रीगोंदा शहरामध्ये व शनी चौकात एका विशिष्ट समाजाच्या लोकांमुळे सर्वसामान्य जनतेला वावरणे मुश्किल झाल्यानं या गोष्टीचा निपटारा लवकरात लवकर करावा लागेल याकडे बाबासाहेब भोस यांनी सर्वांचे लक्ष वेधले. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना आनंद लगड व भारती इंगावले या म्हणाल्या,
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम मी संतोष भैया देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आज आपण खऱ्या अर्थाने जमलो त्याचं कारण म्हणजे काल फोटो व्हायरल झाले, त्याच्यामध्ये एका फोटोमध्ये संतोष भैयांच्या अंगावरती नराधमांनी लघुशंका केलेली आहे. तर मी असं म्हणेल की त्या नराधम नराधमांनी लघुशंका संतोष भैयावर केलेली नसून ती लघुशंका केलेली पोलीस प्रशासनावर, ती लघुशंका केलेली सरकारवर, ती लघुशंका केलेली न्यायव्यवस्थेवर, तो त्यांनी लघुशंका केलेली आहे इथल्या राज्य घटनेवर, राजकीय व्यवस्थेवर त्यांनी लघु केली आहे पुरस्कार महाराष्ट्राच्या तोंडावर. अरे हो, कुत्र सुद्धा लघुशंका करताना आडोसा बघतं आणि तुम्ही असं इन कॅमेरा करता, लाज वाटायला पाहिजे. हे फोटो आजवर पण आलेले आहेत, तरी तुम्ही आतापर्यंत हे फोटो व्हायरल नाही केले. काल एका मीडियाने केले, त्याच्यामुळे इथपर्यंत वातावरण गरम झालंय, तरी तुम्ही राजीनामा देत नाही, दिला तरी म्हणताय आरोग्य तब्येत खराब झाली त्याच्यामुळे दिलंय. या त्यामुळे ह्या सरकारचा निषेध करतो मी आणि आरोपींना तात्काळ फाशी झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
आज स्वर्गवासी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना अ, श्रद्धांजली वाहण्याकरता आणि त्यांची हत्या ज्या क्रूरतेने झाली त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता समस्त श्रीगोंदा तालुक्याने अ, बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या बंदला अ, पूर्ण तालुका आज कडकडीत बंद आहे. लोकांनी अ, खूप अ, चांगल्या पद्धतीने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. तर खरं तर ही कुठेतरी जनमानसातली अ, आतला एक अ, आक्रोश आहे. विषय अ, प्रत्येक वेळेस राजकारणी अशा खंडणीखोरांना अभय देत आले, त्यामुळेच ह्या इथपर्यंत ही प्रवृत्ती जाते. एवढं अ, मानवतेला कुठेतरी हा कलंक आहे. ही जी हत्या आहे याचं गांभीर्य सरकारने वेळेस लक्षात घेऊन चार्जशीट झाल्यानंतर जो काही अ, राजकीय वाता वर्तुळात रा- नाट्य चाललं आहे त्यांचं, त्यावर कुठेतरी त्यांनी विचार करण्याची गरज आहे की त्यांना असं वाटतंय समाज आज दूधखुळा राहिला आहे, तसं काही होत नाही. तुमच्या ज्या घडामोडी चालू आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत आहेत, तरी अजूनही यामध्ये जे सह आरोपी आहेत त्यांना तुम्ही अं, जे याच्यात दोषी आहेत त्यांना सह आरोपी करून सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. अन्यथा आज जो समाज फक्त निषेध व्यक्त करत आहे तो उद्या कुठंतरी अं, वेगळ्या अं, याच्याकडे अं, जाईल, याची रस्त्यावर उतरून अं, जास्त तीव्रतेने आंदोलन करीन, याची स- सरकारने अं, दखल घेण्याची गरज आहे. आज अं, श्रीगोंदा बंदच्या हाकला जो सर्व तालुक्यातील व्यापाऱ्यांनी, सर्व ग्रामपंचायत अं, सरपंच सदस्यांनी, तसेच अं, सर्वच अं, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष या सर्वांनी मिळून जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे अं, आभार मानते.
श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार व माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनीही या सभेला उपस्थित राहत यावेळी निषेध व्यक्त केला.
कारण जी झालेली घटना अत्यंत क्रूर आहे. कोणत्या समाजापेक्षा माणसावर, व्यक्तीवर, स्वप्नावर हल्ला झाला. खूप चुकीच्या पद्धतीने क्रूरतेने हत्या झालेली आहे. या हत्येचा निषेध करतो.
या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरेल अशी तप्त भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. श्रीगोंदा शहर व श्रीगोंदा तालुक्यातील कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी श्रीगोंदा व बेलवंडी पोलीस स्टेशनच्या वतीनं कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.